अक्षय शिंदे याच्या मृतदेहामुळे राजकारणामध्ये चांगलीच खळबळ उडाली. अक्षय शिंदेच्या मृतदेहामुळे मोठे पुरावे सापडतील असा दावा केला जातोय. त्यामुळे अक्षय याचा मृतदेह दफन नाही तर दहन केला जाणार. परंतु नेमकं असं काय घडलं, अक्षय शिंदेचा मृतदेह दहन करण्याऐवजी दफन करण्यात येत आहे. या सर्व घटनेपाठीमागे मोठे कारण समोर आले आहे. 2 दिवसा अगोदर अक्षय शिंदेचा पोलिसांनी एन्काऊंटर केला. अक्षय शिंदेने पोलिसांच्या हातामधून बंदूक हिसकावली आणि त्याचंच प्रत्युत्तर देत असताना पोलिसांच्या हातून अक्षय शिंदेचा एन्काऊंटर झाला. परंतु या एन्काऊंटर नंतर पोस्टमार्टममध्ये मोठा खुलासा झाला आहे. अक्षय शिंदेच्या आईवडिलांनी सांगितलं, आमच्या मुलाचा एन्काऊंटर नाही, त्याची हत्या झाली आहे. त्यासाठी त्यांनी कोर्टामध्ये धाव घेतली. कोर्टाने पोलिसांच्या या कामगिरीवरती अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. सदर घटनेचा पुरावा घेता कोर्टाने सांगितलं, हा एन्काऊंटर असू शकत नाही. एन्काऊंटरच्या दरम्यान ज्या घटना घडल्या त्या पाहिल्यानंतर कोर्टालाही विश्वास बसेना, पोलिसांनी त्याचा एन्काऊंटर कसं काय केला. बुधवारी कोर्टामध्ये या केसबद्दल सुनावणी झाली. त्यावरती पोलिसांवरती अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले. त्याशिवाय कोर्टाने पोलिसांना खरे पुरावे सादर करण्याचे आदेशही दिले. तर दुसरीकडे अक्षय शिंदे याचा मृतदेह दहन करण्याऐवजी दफन करण्याचा निर्णय अक्षयच्या आईवडिलांनी घेतला. कारण की अक्षय शिंदे यांचे वकील अमित यांनी सांगितलं, अक्षयचा मृतदेह पाहिल्यानंतर आणि पोस्टमॉर्टम रिपोर्ट पाहिल्यानंतर अक्षयचा एन्काऊंटर झाला असं दिसून येत नाही. अक्षयची पोलिसांनी हत्या केली हेच या घटनेमधून सिद्ध होत आहे. त्यासाठी अक्षय शिंदेचे वकील आणि आई वडिलांनी अक्षय शिंदेचा कोणताही पुरावा नष्ट व्हावा नाही यासाठी त्याचा मृतदेह दफन करण्याचा निर्णय घेतला. परंतु बदलापूरमधील स्थानिक नागरिक अक्षय शिंदेचा मृतदेह दफन करण्याची जागा देत नसल्यामुळे अक्षय शिंदे याचा मृतदेह कुठे दफन करायचा हा त्यांच्या घरच्यांना मोठा प्रश्न आहे. तसेच अक्षय शिंदेचे वकील आणि आई वडिलांनी बदलापूर पोलिसांना अर्ज देखील केला, आमच्या मुलाला दफन करण्यासाठी जागा उपलब्ध करून द्या. परंतु या अर्जावरती पोलिसांनी अद्यापही कोणतीही कारवाई केलेली नाही. या घटनेला 4 दिवस होऊन गेले तरी देखील अक्षयचा मृतदेह तसाच आहे. याबद्दल मुंबई हायकोर्टाने आदेश दिले, बदलापूरमध्ये अक्षय शिंदेच्या दफनासाठी जागा उपलब्ध करून द्यावी. येणाऱ्या 2 दिवसामध्ये अक्षय शिंदेच्या मृतदेहाचं दफन केलं जाईल. परंतु हा मृतदेह अशा परिस्थितीमध्ये ठेवणारे भविष्यामध्ये अक्षय शिंदेच्या मृतदेहामधून काही पुरावे गोळा करता आले तर तो मृतदेह पुन्हा काढता आला पाहिजे. अक्षय शिंदेचा एन्काऊंटर जरा संशयास्पद असल्यामुळे पोलीस खात्यावरती चांगलाच प्रश्नचिन्ह उपस्थित झाला आहे. तर दुसरीकडे अक्षय शिंदेचे वकील आणि आईवडिलांनी दावा केला आहे, अक्षय शिंदे ज्या शाळेमध्ये कामाला होता त्या शाळेमधून मोठं रॅकेट चालवलं जातंय आणि या घटनेबद्दल अक्षय शिंदेला माहिती झाली होती. त्यामुळे त्याची बोलती बंद करण्यासाठी पोलिसांनी त्याचा फेक एन्काऊंटर केला. तर या सर्व घटनेमध्ये किती सत्य आहे हे कालांतराने सर्वांना समजेलच. अक्षय शिंदे खरंच गुन्हेगार होता का? शाळेचा ट्रस्टी फरार का झाला? आणि अक्षय शिंदेचा फेक एन्काऊंटर खरंच झाला आहे का? असे बरेचसे प्रश्न आता विधानसभा निवडणूक तोंडावरती आले असताना घडत आहे. मित्रांनो, या सर्व घटनेवरती आपल्याला काय वाटतं एक कमेंट करून नक्की सांगा.